गाणं म्हणून हळद लागली.
2 मिनिटं इकडे पण बघून घ्या, नुसते माना नका हॅलो ओ असं करा. हां.
सनईचा मधुर सूर येतो पहाटेच्या वेळी, प्रभाकर रावांचे नाव घेते प्रतीकच्या गाण्याच्या वेळी.
चला. मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी, उभा कंबर कसोनी, दिला मंडप काढुनी मोरया.
Hi guys, I am Rachita Kulkarni, Pratik Dole. So welcome back to my channel.
So तुम्ही आंबोलीचा ग्रहयज्ञाचा व्हिडिओ बघितला. सो आंबोलीने सांगितलं होतं की आता माझ्या साईडचा पण तुम्हाला काही काही व्हिडिओ बघायला मिळतील, कारण मी सगळे व्हिडिओ शूट केलेत. सो आता तुम्ही बघाल आमच्या साईडला ग्रहयज्ञ कसं झालं, ते तुम्ही व्हिडिओ आता बघा.
आपलं काही काम नाही तिथं.
काय? नाही नाही, आंघोळीच्या आधी सगळं लावायचं हो.
गाणं म्हणून हळद लागली.
अरे ते हे लावायचं ना.
खाण्याच्या वेळेस म्हणणार बाळा.
ते गाणं नाही का?
तुम्ही आता एकमेकाला पुढे ते
हळदीचं गाणं.
हळदी रंग नाही.
नवरी नवरा नवसा.
नवरी नाही, नवरी सजली ते नाही का नवीन?
मुंबई पण मुंबई मधलं.
श्रीदेवीचं रे, इंग्लिश इंग्लिश.
हा.
माझी नवलाई नवलाई नाही का? माझी लाडाची लाडाची.
लाडाची लाड.
नवराई माझी लाडाची लाडाची ग.
आवड तिला चंद्राची चंद्राची
पुढे जाते. असं मागे हे करावं लागतं ना.
हा.
हा, ते म्हटलं ऑप्शन हे.
बरं वाटतंय ना?
डायलॉग त्याचा म्हणतोय.
जाऊबाई जोरात का?
बनवा बनवी.
अरे बाबा, सगळ्यांना असं बोलू नका.
डायलॉग म्हणताय.
बोलू बोलू नका.
हो ना, म्हणून म्हणत त्यांना पिक्चर मधून म्हणताय ना, मला नाही ना म्हणत.
पहिलं कोण जाणार आहे आंघोळीला?
या दोघांना असं दुसरं काही नाही, 2 दिवसात चेहरा चांगला दिसेल.
फेशियल, फ्री फेशियल. हा, अजय होईना बात.
चोळ चोळ चांगलं.
हा.
तिघांना लावा मावताय. बिनधास्त लावा. या बाबांनी मला लावा.
लावूया. असं लाव, चांगलं.
बरं, नको हे नको म्हणतो. बाबा बास, बाबा बास.
देवताभ्यो नमः. कुलस्वामिनी देवताभ्यो नमः. सकलपूजा श्रीगंधाक्षतपुष्पैः संपूज्य.
दाक्षदपुष्पैः संपूज्य.
सर्व देवांना बोलले ठेवा. देवाला वाहिलेली फुलं उचलून घ्या.
काय करायचं काय
वाहिलेली फुलं उचलून घ्या.
व्हिडिओ चालूच आहे वाटतं.
वा वा वा, सगळं दिसतंय तुझं.
चला 2 मिनिटं इकडे पण बघून घ्या, नुसते माना नका हॅलो. ओ असं करा. हां छान दिसतोय बरं, छान. चला काकू
काकू
हे जरा वर्षांचं वर्षांचं.
आमच्याकडे या, आपण देवांना बोलवतो.
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपते नमः.
आवाहयामि.
आवाहयामि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दुर्गाय नमः.
आवाहयामि.
इदं सोमाय नमः. ओम मनसा अग्नये नमः.
ओम मनसा अग्नये नमः.
इदं अग्नये नमः. नमस्कार करा. नारायण राहावे नमः स्वाहा. ओम
पलाश
केतवे नमः स्वाहा.
डोळ्याची कुठे बसली?
आली आली डोळ्याची. येते
अरे पडायला थोडं.
ठेव खाली, ठेव याच्यात ठेवून दे.
प्रीती काकू तुझ्या शेजारी कोण नाही अजून. प्रीती काकू.
हे बघ आजवी काय इकडे बघ काय करायचं.
आजवी काय बाप्पा करून दे.
म्हणतायत ना त्या.
तुम्ही हाताला हात लावा.
तू घट्ट धरायचं.
म्हणजे काय करा? मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी उभ्याने विडा देतो, चौकडे लक्ष देतो गणरायाला. मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी उभा कंबर कसोनी, तिला मंडप चालुनी मोरयाने. मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी तुम्ही दूर दूर सारा, लोडाला जागा करा मोरयाला. आधी मूळ झाडा, आधी मूळ घुंगराची गाडी, घुंगराची गाडी, मानाची वराडी, अंबाबाई. गणपतीला अंबाबाई. आता आपली सुरू. गाणा भरी येला, गाणा भरी येला, सव्वा खंडी गहू, नवऱ्या मुलाला गोत बहु, प्रतीक बाळा. गाणा भरी येला, प्रतीक बाळा. ए, थांबा यार, लगेच लगेच नाही. नंतर करा. गाणं भरून झाल्यावर करायचं. गाणा भरी येला, गावा घरी येला, सव्वा खंडी भाताचा, नवरा आहे जोताचा, प्रतीक बाळ. गाणा भरी येला, गाणा भरी येला. आणि मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी, हळदीचा वाळवण, नवऱ्या मुलाला केळवण, प्रतीक बाळा. मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी, कशाची चिखलाई, नवऱ्या मुलाची आई नानी, पल्लवी ताई. मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी, हळदीचा ताट गेला, नवऱ्या मुलाचा बाप प्रभाकर दादा. गाणा भरताना, गाणा भरताना, ठेवा ठेवा पानाचा विडा, करवलीला मूळ धाडा, मृणाल ताई. करवलीला मूळ धाडा, मृणाल ताई. हळदी कुंकवाने भिजली चोळी, बांध ग मुंडावळी, मृणाल ताई. नवऱ्या नवऱ्या परीस भावजईचा दिमाख चालू.
दिसतात अशी मागून ये.
चंदा मावशी.
हे बघ, इकडे ये, इकडे.
मांडवाचे दारी, मांडवाचे दारी, जोडी चुकली पानाची, करवली चुकली मानाची, मृणाल ताई. मृणाल किती मजा आहे. सारवल्या भिंती, काढले स्वस्तिक, मामीचे कौतिक, गिरजा ताई. माडीचा जाणवता कोण मागते गवळण, नवऱ्या मुलाची मावळण, विद्या ताई. सासू सासऱ्यांच्या कथांच्या पाहिल्या, तेल लावल्या आल्या, वासंती ताई. चला, सगळ्यांना घेतले. काकू राहिली बरं, काकू, काकू. चला, चला, चला. ऐकतो, ऐकतो.
ऐका सगळे शांत राहा.
घट्ट बांधते.
सांगते ऐका.
झालं. घट्ट बांध, घट्ट बांधा आणि 16 दिवस राहणार.
वेगळा व्हिडिओ.
नाव घेऊ द्या, नाव घेऊ.
हा, घे ना वा.
सनईचा मधुर सूर येतो पहाटेच्या वेळी, प्रभाकर रावांचे नाव घेते प्रतीकच्या गाण्याच्या वेळी.
वा. चला.
जागा चांगली असंच ठेवा. 16 दिवस राहणार आहे. उचलून धरा नीट खाली.
खाली धर दोन्ही हाताने.
खालचा घ्या.
जाऊ दे, विषय क्लोज.
नको रे आणू.
सगळं करून ठेवलेलं असतं. ते पण हाताने तोडले. ठीक आहे, अक्षदा.
म्हणून मी मागाशी पदर हे
हा, हे करून घ्या, पदर बिदर सांभाळ सगळ्यांना.
आता नाव घे आणि विडा उचल. नाव घे.
मंगल माते मंगल देवी वंदन करते तुला, प्रभाकर रावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
ठेव खाली. तिथंच ठेव. डेकोरेशन. चला प्रीती घे.
चला.
घे प्रीती.
आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, अभिजितचं नाव घेते, अभिजितसाठी सोडून आले मी सगळं सारे.
बघा, आमच्या अंगणात पडतो रोज प्राजक्ता सडा. अनुरामचं नाव घेऊन विडते घाण्यावरचा विडा.
उचलते विडा.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या खडे बर
बर्फाचे खडे कडे बर्फाचे कडे पंढरनाथ रावांचं नाव घेऊन प्रतीकच्या लग्नाच्या हळदीचे उचलते विडे.
वा.
अगं तू राहिली ना.
अहो, मला नावच आठवते म्हणून मी उचललं नाही.
अरे हे नाही सांगते.
अरे त्याचं नाव आठवतं, हेमंत म्हणून.
त्याला धरा. अगं ही राहिली ना. नाही, तू आहेस ना, तू ये, तू ये.
ऐका, माझा नेहमीचा ऐका.
तेच तेच नाही घ्यायचं, शंकरांना नको देऊ.
नाही नाही, शंकर बाजूला.
पिंड नको.
नाही.
वाकून नको.
नको. म्हणायचं का?
काय झालं?
नीलवर्णी आकाशात चमकतो शशी, हेमंतरावांचं नाव घेते ग्रहमकाच्या दिवशी.
वा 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 वा.
हे घ्या.
आता तो घे.
घ्या, आता हा परत घ्या. उचला. मामी घ्या. मामी उचला.
मामीचं नाव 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 नाव.
घेते. रामाच्या मंदिरात दरवळतो उदबत्तीचा वास, गौरी शंकररावांचं नाव घेते प्रतीकच्या हळदी घाण्या दिवशी खास.
चला, खाली घ्या, खाली ठेव.
आत्याबाई कुठे आहे?
ए, चल तू घे. या आत्या.
ही आत्या आहे.
या आत्या. विद्या ये ग.
अरे आत्या कुठे गायब झाली?
तो आहे, ही घेते.
अशी कशी गायब होते आत्या?
दारापुढे काढली रांगोळी फुलांची, प्रमोदरावांचं नाव घेते
हा, ऐका. हा. जी.
सून ठाकरांची.
खाली ठेव, खाली ठेव.
चला, विद्यांश.
विद्या ये. विद्या द्या, विडा राहू देत ना.
अजून एक मिनिट.
विडा वर ठेव.
विद्या म्हणते.
हा, विद्या घे.
विड्यावर विडा.
तू पाठ केले का रे उखाणे?
चालू आहे, चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे त्याचं.
आता नाही, आज नाही घेणार.
भिंतीवर बेळ वाहते नाव घेते, सर्वांचं मान.
आज नाहीच घ्यायचं.
नाही, वाकून घेतलं का शंकराला?
चला, कांचन
ए, कांचन ज्योती नाव.
यांचं तर ऐका.
दानाने शोभतात हात, हाताला शोभतो शोभतो चुडा, प्रदीपरावांचं नाव घेऊन उचलते प्रतीकच्या लग्नाचा विडा.
कांचन.
लाईन होस्तोवर पुढच्यांचा होतो पाठ. पहिला नंबर असतो त्याचा अवघड असतो.
ऐका ऐका.
थांब. संसारात रूपापेक्षा उपयोगी पडतात गुण. मोहनरावांचं नाव घेते पुरंदरेंची सून.
ज्योती घे गाण्यात. ज्योती वहिनी.
ते घे.
ज्योती, उदय जोरात द्यायला पाहिजे.
सांजवात लावता संध्याकाळच्या वेळी, उदयरावांचं नाव घेते घाण्याच्या वेळी.
खालीच ठेवते, खालीच ठेवता. आता बसा खाली तुम्ही.
बांधले की.
बांधले किती?
हे मिक्सरला म्हणे एक बांधा.
अरे आमच्या बांधायचं राहिलंय की, बांधलं नाही बांधलं का नाही?
ए, तू घाल आधी. ऐका म्हणतायत.
अक्षराचा तो मान त्याला, मान त्याला.
नंतर घेतो तिला शेवट.
हा, शेवट तिला बघा ना कसा फोटो काढला, नेमका तिथंच काढला.
अहो, आता 25वा वाढदिवस आहे, 25.
आता हर्षदा, सगळ्यांना कुंकू लावून साखर द्या हातावर.
हा. नाही, आता हिला सही ही कुंकू.
आता हे झालं ना गाणं, कुंकू लावून साखर दे.
ए, पल्लवी, तू आम्हाला सगळ्यांना कुंकू लाव.
आता कोण राहिलं?
आणि जुळकरबाईंची फार मजा.
आर्या कुलकर्णी.
आर्या, आर्या लिहिते.
याच्यापेक्षा नाही छोटी. बघ, छोटी घाल.